India TV9 news Maharashtra.
76वा भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. व्यंकटेश नगर, कुमठा नाका येथील श्री स्वामी समर्थ अपंग सेवा मंडळ सोलापूर संचलित श्री बालाजी मूकबधीर व मतिमंद शाळेत प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था सचिवा लक्ष्मीबाई इटकर या होत्या, तर प्रमुख पाहुणे ओम फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आनंद गोस्की यांच्या हस्ते ध्वजारोहण आणि रेणुका स्पीड्सचे सुभाष रेड्डी यांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी ओम फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी दिव्यांग विद्यार्थ्यांना ऐकता आणि बोलता येण्यासाठी आवश्यक असणारी स्पीच ट्रेनर मशीन भेट देऊन प्रजासत्ताक दिन साजरा केल्याचे मत विशेष सत्कारमूर्ती समाजसेवक आनंद गोस्की यांनी व्यक्त केले. सेक्रेटरी महेश धुळम, श्रीनिवास इटकर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी अण्णाप्पा पाटील, आनंद गोस्की, महाराज गणेश वंगा, गोकर्ण गोस्की, युवराज गोस्की, मुख्याध्यापक शामराव वाघमारे, अरविंद कुलकर्णी, सुरेश इटकर, बालाजी दिकोंडा, इक्बाल जमादार तसेच पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भगवान चौगुले यांनी केले, तर आभार सुरेश इटकर यांनी मानले.
आणि सर्वांना आवाहन करू इच्छितो, कुठल्याही हॉस्पिटलचं काम असू द्या, महात्मा फुले योजना आहे, धर्मदाय योजना आहे, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहाय्यता निधी, त्याचा आपण या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिसला आपण ऑफिस करणार आहोत. त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी प्रमुख म्हणून असणार आहे. कुठलीही अडचण असू द्या, आपण मला संपर्क साधा किंवा आपल्या ऑफिसला या. त्यांना आपण पैशाअभावी अथवा उपचाराअभावी मृत्युमुखी पडता कामा नये म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आपण ही योजना सोलापूर जिल्ह्यात, म्हणजे काही लोक मुंबईला येऊ शकत नाही, त्यामुळे आपण सोलापूर जिल्ह्यात ही कक्ष स्थापन करणार आहे. आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की कुठलीही अडचण असू द्या, आम्हाला संपर्क साधा. आम्ही नक्कीच आता आपण आपली काही संस्था आहे, संस्थेलाही आम्ही काही मदत करू एवढं मी ग्वाही देतो. धन्यवाद.
आज प्रजासत्ताक निमित्त झेंडावंदनासाठी आमच्या टीमाला तुम्ही बोलवल्याबद्दल सगळ्यांचा मनपूर्वक धन्यवाद.
रिक्षा, आमच्या या रिक्षातून शाळेचे विद्यार्थी दररोज वेळेवर आणणं आणि वेळेवर घेऊन सोडणं खूप मोठं पुण्याचं काम ते करतात.